नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता माझी मुक्ताई, कवयित्री बहिणाबाई चौधरी. कवितेचा पाठ परिचय. मुक्ताई ही ज्ञानेश्वराची धाकटी बहीण. हिचे वय फक्त 10 वर्षांचे, पण तिच्या ज्ञानामुळे ती महायोगी चांगदेवांची गुरु झाली. तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या ज्ञानेश्वराचीही समजूत तिने काढली. अशी ही मुक्ताई बहिणाबाईंनी भावपूर्ण शब्दात रेखाटली आहे. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांगदेव योगियानं तिले मानला रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांगदेव योगियानं तिले मानले रे गुरु. अरे संन्यासाची पोरं कोणी बोलतीही नाही, टाकी देईल पोरांचं कधी तोंड पाहू नई. अरे संन्यासाची पोरं कोणी बोलतीही नाही, टाकी देईल पोरांचं कधी तोंड पाहू नाही. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटी लाई ज्ञानदेव घरामधी रे दडले. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कयवलई मुक्ताई बोले ताटींचे अभंग. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कवयली मुक्ताई बोले ताटींचे अभंग. गहिरले ज्ञानदेव डोळे गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. गहिरले ज्ञानदेव डोळे गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. इयत्ता पाचवीतील बहिणाबाई चौधरी यांची ही कविता मुक्ताई. बहिणाबाई चौधरींनी खूप छान अशा शब्दात मुक्ताईंचे वर्णन या कवितेत केले. मुक्ताई ह्या ज्ञानेश्वराची धाकटी बहीण. त्यांचे वय फक्त 10 वर्षांचे, पण मुक्ताईने त्यांच्या ज्ञानामुळे त्या महायोगी चांगदेवांच्या गुरु झाल्या. त्यांच्यापेक्षा मोठे असलेले ज्ञानदेव यांच्याही त्यांनी समजुती काढल्या. अशा मुक्ताबाई, मुक्ताई मोठ्या भावांची आई झालेल्या आणि महायोगी चांगदेवांची गुरु झालेल्या, असे वर्णन या कवितेतून भावपूर्ण शब्दात बहिणाबाई चौधरी यांनी मांडले आहेत. मुक्ताईवर ही कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.